नमस्कार, Home made recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण नॉनव्हेज रेसिपी बनवणार आहोत. नॉनव्हेज रेसिपीमध्ये चिकन मसाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने तेही हॉटेल स्टाईल कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ करून घेतलंय. चिकन आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचंय. यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. आता यामध्ये 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचा आहे. लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये अर्धा कप दही घालून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण आपल्याला एकसारखं मिक्स करायचं आहे. तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत चिकनच्या प्रत्येक पीसला हा मसाला लागला जात नाही तोपर्यंत. अशा पद्धतीने चिकन बनवलं तर चिकनमध्ये हा संपूर्ण मसाल्यांचा फ्लेवर आहे तो आतपर्यंत जातो आणि चिकन एकसारखं मॅरिनेट व्हायला मदत होते. आता यावरती झाकण ठेवून हे चिकन 15 ते 20 मिनिट असंच बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 4 चमचे या अंदाजाने किंवा अर्धा कप तेल घालून घ्या. तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल, मोहरीचं आपण जे रेग्युलर वापरतो ते वापरलं तरी चालेल. आता यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने थोड्या प्रमाणात खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे, म्हणजेच मसाल्याचा फ्लेवर छान येतो. आता यामध्ये 1 चक्रफूल, 2 मोठी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र, 1 ते 2 रामपत्रीचे तुकडे ते घालून घ्यायचे, 7 ते 8 लवंगा आणि 9 ते 10 काळी मिरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. संपूर्ण फ्लेवर उतरेल इथपर्यंत भाजून घ्यायचं. आता यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे घातल्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेत ते यामध्ये घालून घ्यायचे. चिकन मसाला बनवत असताना कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, म्हणजे चिकन मसाला चवीला खूप छान लागतो आणि एकसारखा मिळून यायला मदत होते. आता हा कांदा आपल्याला संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना गॅस मोठाच ठेवायचा आणि सतत हलवत कांदा एकसारखा भाजून घ्यायचा. कांद्याचा कच्चापणा गेला की यामध्ये 2 हिरव्या मिरच्या कट करून यामध्ये घालून घ्यायच्या. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी कांदा आता खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा खरपूस असा भाजायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धी वाटी आले लसूण आहे ओबडधोबड पाट्यावरती बारीक करून घेतलंय ते यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जर बारीक केलेलं आवडत नसेल तुम्ही आले लसणाची पेस्ट घातली तरीही चालेल किंवा आले लसूण बारीक आकारामध्ये कट करून वापरलं तरीही चालेल. आता हा संपूर्ण मसाला कांद्यासोबत खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा.
या लसणाचा आल्याचाही कच्चापणा गेला की यामध्ये 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून याची प्युरी बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ती यामध्ये घालून घ्यायची. जर तुम्हाला चिकनची ग्रेव्ही खायला आवडत असेल तर तुम्ही 2 टोमॅटो आणखीन बारीक करून यामध्ये घातले तरीही चालतील. मी 2 टोमॅटो यासाठी वापरलेले आहेत. आता टोमॅटोची प्युरी आपण एकसारखी यामध्ये मिक्स करून घेऊयात. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. मोठा गॅस ठेवला तर मसाला पटकन भाजला जातो. आता यावरती झाकण ठेवून देऊयात. झाकण ठेवल्यामुळे मसाला आतल्या छान शिजला जातो आणि पटकन ही यातून तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. साधारण 2 मिनिट मी यावरती झाकण ठेवलं होतं. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. 2 चमचे धने पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही यामध्ये जो तिखट मसाला वापरता तो घातला तरीही चालेल. आता गॅस आपल्याला एकदम लहान करायचा आहे. गॅस लहान करून हा मसाला जेवढा होईल तेवढा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजी कोणतीही असो, व्हेज असो नॉनव्हेज असो, जर तुम्ही मसाला छान भाजला, गॅस लहान करून खरपूस होईपर्यंत भाजला तर त्या भाजीची टेस्ट खूपच छान लागते. तुम्ही ट्राय करून नक्की पहा. आता आपण जे चिकन मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून दिलं होतं ते घ्यायचं आणि संपूर्ण या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. मॅरिनेट करताना यामध्ये आपण मीठ, हळद, काश्मीर लाल तिखट आणि दह्याचा वापर केलेला होता, त्यामुळे हे चिकन छान असं मॅरिनेट झालेलं आहे. हे चिकन शिजायला पटकन मदत होते अशा पद्धतीने मॅरिनेट केलं तर. आता हा मसाला आपल्याला एकसारखा या चिकनच्या प्रत्येक पीसला लागेपर्यंत हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाहीये. चिकनला स्वतःचं भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटतं, त्यासाठी यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण हे चिकन अर्धा तास शिजण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. गॅस अगदी लहान ठेवायचा, म्हणजे हे चिकन आतल्या छान शिजलं जातं आणि चिकनचं संपूर्ण पाणी बाहेर रिलीज होतं. आता पाहू शकता चिकनमधून संपूर्ण पाणी बाहेर आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला आवडेल तेवढी हिरवी कोथिंबीर तुम्ही यामध्ये घालून घ्या. एकसारखी मिक्स करून घ्यायची, संपूर्ण एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने हा चिकन मसाला बनवला तर तुम्ही एकदा नाही प्रत्येक वेळेस असाच चिकन मसाला घरच्या घरी हॉटेल स्टाईल बनवू शकता. एवढी साधी सिंपल ही रेसिपी आहे. इथे पाहू शकता कोथिंबीर आपली एकसारखी यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये हॉटेलचा फ्लेवर येण्यासाठी 1 चमचा कस्तुरी मेथी हातावरती घ्यायची आणि एकदम बारीक क्रश करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी यामध्ये घातल्यानंतर याची वेगळीच टेस्ट या चिकनला येते, त्यामुळे थोड्या प्रमाणात कस्तुरी मेथी यामध्ये घालून घ्यायची.
कसुरी मेथी घातल्यामुळे या चिकन मसाल्याला फ्लेवरही छान येतो आणि याची टेस्ट खूप छान येते. आता संपूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि अजून 10 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून द्यायचं. गॅस लहान करायचं आणि संपूर्ण ग्रेव्ही आपल्याला यामध्ये मिक्स होईल इथपर्यंत शिजवून घ्यायची. 10 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून एकसारखा चिकन मसाला मिक्स करून घ्यायचा. अगदी दाटसर अशी याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. चिकनही पाहू शकता छान शिजलेलं आहे. एकसारखी ग्रेव्ही मिक्स करायचं. तयार झालेला हा चिकन मसाला तुम्ही रोटी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात कशासोबतही खावा, चवीला खूपच छान लागतो. असा हा हॉटेल स्टाईल चिकन मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तयार झालेला चिकन मसाला दिसताना जेवढा सुरेख दिसतोय त्यापेक्षाही चवीला अप्रतिम असा लागतो. गरमागरम आहे तोपर्यंत सर्व करून घेऊयात. व्हिडिओ एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन.